छान मंडळी मंडळी हे आपली खजुराची बाग आहे, बघू शकता. खजूर बागेमध्ये आपण तण व्यवस्थापन केलेले आहे. आपण चोवीस बाय चोवीस फुटावरती खजुराची लागवड केलेली आहे, हे बघू शकता. सीताफळ बागेमध्ये आपण खजूर लागवड केलेली आहे. लाईन टू लाईन जे अंतर आहे ते बारा फूट आहे आणि झाड टू झाड अंतर जे आहे ते चार फूट आहे. आपण मधल्या बारा फूट अंतरावरती एक लाईन सोडून असे चोवीस बाय चोवीसवरती खजुराची लागवड केलेली आहे. आठ जून दोन हजार पंचवीसची आपली खजूर लागवड आहे आणि खजूर बागेमध्ये थोडंसं तण वाढलेलं होतं, त्यामुळे आपण तण व्यवस्थापन करून घेतलेलं आहे. यामध्ये रोटावेटर मारलेला आहे. आता फक्त झाडांच्या खोडाजवळ तण आहे, ते तण काढायचे आपलं बाकी आहे आणि ते देखील आपण काढून घेण्याचं काम करणार आहोत. हे बघू शकता, झाडांची जी क्वालिटी वगैरे आहे खूप छान आहे. सीताफळ लागवड, आंबा लागवड, खजूर लागवड, जांभूळ लागवड अशा फळबागा आपण केलेल्या आहेत. कोणत्याही फळबागेविषयी काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. मी तुम्हाला साजेसं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.